सिद्धीबरोबर फ्रँक चालू आहे. हळू मोबाईल सिद्धेशने नवीन नंबर घेतला आहे, त्याच्यावरून कॉल करत आहे. तिने दोन वेळा उचलला.
<laughs> आलंय म्हणून सांगशील का?
घे. जिओ. जिओचा आहे तो.
कैसे लगा हमारा मजाक?
सेव्ह कर. हॅलो, Kolhapur My life मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार. आता इथं सकाळी सकाळी चपाती चालू आहे. वाटाणे भिजायला टाकलेले आहे शिजायला.
सकाळची वेळ आहे म्हणून सांग, नाही तर तुला म्हणतील चेहरा असा का दिसायला तुझा.
सकाळची वेळ आहे, सगळ्यांना नाश्त्याची न्याहारीची इथं सवय. नाश्ता वगैरे काही नाही, आपलं पहिलं आधी उठलं की जेवणाची तयारी चालू आहे. आणि कोल्हापुरात पण मी ते जेवणाचंच आधी चालू असते सकाळी सकाळी. आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे बाहेर आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे चुलीवर. खूप छान जाऊ देत आजचा दिवस सगळ्यांना खूप छान जाऊ देत आणि शुभ सकाळ.
परत.
Hello, good morning. सकाळीची सुरुवात. आता दुपारचे 12 वाजायला आलेले आहेत. जेवण झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे सगळा. भांडे वगैरे घासायचे आहेत, देवपूजा सगळं झालेलं आहे. आणि चला मस्त अशी तुळस आणि असं छान ऊन प्रकाश पडलेला आहे बाहेर बघा. नवीन सीझनची द्राक्षे फक्त घेतली पाव किलो. सीझनमध्ये.